कोल्हापूरमध्ये झालेल्या दंगल प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दोन गटामध्ये वाद झाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करून परिस्थिती नियंत्रणात आणली, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुख्यमंत्री आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आले असताना पत्रकारांशी बोलताना म्हणाले की या प्रकरणात सर्वांवर कारवाई होणार आहे. विरोधी पक्षाकडे काही कामधंदा उरला नाही म्हणून ते प्रश्न विचारत आहे. माझा वेळ वाया घालवण्यापेक्षा उद्धवजींनी एकदा आरशात बघावं आणि मग बोलावं. यावेळी त्यांनी शिवसेनेवर निशाणा साधताना आणखी एक टोला लगावला. ते म्हणाले की ज्यावेळी हे लोक घरी जेवायला बोलावणारे तुम्हीच होता तेव्हा काही सुचलं नाही का? आता काही विचार राहिला नाही म्हणून आरोप केला जातोय.
असं आहे, हा दोन गटातला वाद होता, पोलिसांनी त्याच्यावर कंट्रोल केलाय आणि ज्यांनी त्या ठिकाणी मिसचीफ केली आहे त्या सगळ्यांवर कारवाई होणार आहे.
विरोधी पक्षाचं असं म्हणणं आहे की तुमचं सरकार जातीय दंगली घडवून आणण्याचा घाट घालतंय.
विरोधी पक्षाला काही कामधंदा उरलेला नाही, त्याच्यामुळे मला माझा कशाला वेळ वाया घालवता त्यांच्या प्रश्नांवर.
बरं सर, उद्धव ठाकरेंचं असं म्हणणं आहे की नरेंद्र मोदींच्या आजूबाजूला सगळे दांभिक लोक जमा झालेले आहेत, त्यांनी अजित पवार आणि सगळ्यांवरच ते
माझं एवढंच म्हणणं आहे की उद्धवजींनी एकदा आरसा पाहावा आणि त्यानंतर बोलावं.
त्यांनी दुसरं वक्तव्य असं केलं की मेरे रगो में सिंदूर आहे म्हणणाऱ्या नरेंद्र मोदीचं आता सिंदूर कुठं गेलं? भारत पाकिस्तान मॅचवरून त्यांनी.
क्रिकेट खेळावं.
मी पहिलेच सांगितलं, असं आहे, जावेद मियांदादला घरी जेवायला बोलवणारे तुम्हीच होतात ना, पण मला त्याच्यावर बोलायचं नाही. त्यांनी एकदा आरसा बघावा.